पाटणवासियांच्या जिव्हाळ्याचा कराड चिपळूण एकशे सहासष्ट राष्ट्रीय महामार्गाअंतर्गत पाटण ते हेळवाक रस्त्याचे काम रखडल्याने खड्ड्यामुळे रस्त्याची झालेली दैनंदिन अवस्थेविरोधात पाटण तालुक्यातील महाराष्ट्र नवनिर्माण संघटनेने आमरण उपोषण पाटण रामापूर येथे गेले चार दिवस चालू केले होते. उपोषण अधिकच तीव्र होत असल्यामुळे शासनाने नमते घेत राष्ट्रीय महामार्ग विभाग साताऱ्याचे अधिकारी अभियंता मनेर यांनी उपोषणस्थळी भेट देऊन लेखी आश्वासन दिल्यानंतर अखेर चौथ्या दिवशी संध्याकाळी उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार पंडित पाटील यांच्या हस्ते उपोषण कार्यकर्ते यांना सरबत देऊन आंदोलनाची सांगता केली. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.